नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सगळ्यांची आवडती अभिनेत्री म्हणजेच prajakta mali सध्या जाम संतापली आहे, कारण सुरेश धसांनी तिचं नाव घेतलं आहे. काही महिन्यांपासून prajakta mali ही जास्त चर्चेत आहे आणि आता तिने मोठा निर्णय देखील घेतला आहे. हा निर्णय काय आहे हेच सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. अभिनेत्री prajakta mali फुलवंती या सिनेमामुळे चर्चेत होती. प्राजक्ता सध्या देवदर्शन करत आहे. तिने नुकतेच उज्जैनच्या महाकालेश्वराचं दर्शन घेतलं. दरम्यान prajakta mali आता महिला आयोगात धाव घेणार आहे. भाजप आमदार suresh dhas यांच्या वक्तव्याविरोधात prajakta mali महिला आयोगात तक्रार करणार आहे. बीडमधील एका कार्यक्रमात बोलताना suresh dhas यांनी प्राजक्ता माळीचं नाव घेत धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली होती. या प्रकरणानंतर prajakta mali आता महिला आयोगाकडे जाणार आहे. आज पत्रकार परिषद घेत prajakta mali सर्वांसमोर येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. पण नेमकं suresh dhas काय म्हणाले आहे हे देखील आपण आता जाणून घेऊया. धनंजय मुंडे यांच्या भूमिकेबाबत आणि राजकारणाबाबत suresh dhas यांना विचारले असता धनुभाऊंकडे गत 5 वर्षात एवढे पैसे कुठून आले? काय ते सांस्कृतिक कार्यक्रम, रश्मिका मंदाना, लेक अंबर हलवते ती सपना चौधरी आणि अलीकडे प्राजक्ता ताई माळीही परळीला यायला लागली आहे. ज्यांना कुणाला इव्हेंट मॅनेजमेंट, पॉलिटिक्स करायचे असेल त्यांनी परळीत यावे, येथून शिक्षण घ्यावे आणि देशभरात जाऊन त्याचा प्रचार प्रसार करावा, अशी उपहासात्मक टीका suresh dhas यांनी धनंजय मुंडे यांच्या राजकारणावर केली आहे. suresh dhas यांनी केलेल्या टीकेवर prajakta mali महिला आयोगात जाणार आहे. त्यानंतर नेमकं काय होणार? प्राजक्ता माळीच्या वर्क फ्रंट विषयी सांगायचं झाल्यास तिचा फुलवंती हा सिनेमा नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. प्राजक्ताने या सिनेमाच्या माध्यमातून निर्माती म्हणून पदार्पण केलं. सिनेमाने थिएटरमध्ये चांगलीच कामगिरी केली. प्रेक्षकांनी सिनेमाला पसंती दिली. थिएटर रिलीजच्या 50 दिवसांनी फुलवंती हा सिनेमा OTT प्लॅटफॉर्मवर रिलीज करण्यात आला. तिथेही सिनेमाला चांगलाच प्रतिसाद मिळालेला दिसतोय. prajakta mali अभिनयाबरोबरच तिचा प्राजक्त राज हा ज्वेलरी ब्रँड चालवते. त्याचबरोबर प्राजक्ताने कर्जत येथे एक फार्म हाऊस देखील खरेदी केलं आहे, ज्याचं नाव प्राजक्त कुंज असं आहे. फार्म हाऊसच्या माध्यमातूनही प्राजक्ता चांगलीच कमाई करत आहे. तर या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.